निपटलं बाबा साक्षगंध, मस्त निपटलं.
हो बाई, वाटलं थोडंसं पाणी येईन म्हणून, पण नाही आलं बा. आणि निपटलं चांगलं. एका दिवसाची गोष्ट होती तर निपटून गेलं मस्त. नाही आलं पाणी, नाही आणि काही नाही.
हो, तसंच वाटे बापा. काल असं वाटे का येतेच काय सड सड, गाडी गरमी, गाडी गरमी, काय गरमी होय बापा, काय गरमी होय बापा. नंबर झाला, निपटलं, कालचा दिवस निपटला. आता आता थांबून काय करता आता? आता जाऊ म्हणतो आता आपापल्या गावाकडे. हं? आता येवा मग लग्नाले, काही बोलावते येईन बाई तर. थांबा ना तुम्ही, तुम्ही कायले घाई करता? मी जातो बा, मी बहीण होय, मी कधीच आई येतो, कधीच आई जातो. आता तुम्ही येणी व्हा ना, तिघे येणी आल्या, एकत्र जमा झाल्या तर थांबा मस्त, पाहुणचार घे करते ते तुमचा समोता, पाहुणचार घे खाऊन जाजा मस्त. हं, काय बाई पाहुणचार घे चालते. आता झाला ना पाहुणचारच झाला ना. आता जेवण केलं, साक्षगंधात झाला पाहुणचार, दुसरा कांता पाहुणचार पाहिजे बाबा. नाही नाही, असं कसं ते जाऊ तरी देते का तुम्हाला? पाहिजा बरं. समोता, समोता, काहून काय झालं आता? पाय आता निपटलं, आता साक्षगंध निपटलं. बरं चालली मी आता. हं? अमाय कशी करतो वा? थांब ना आता, पाहुणचार करतो ना आज मस्त. आता सगळेच, आता कोणीच नको जा, आता थांबा सगळेच. हा, मला जाऊ दे, वाखा होते ना तिकडे अर्जुनचा त्याच्या बापाचा वाखा होते खावाचा. सून तर परत चालली गेली अजून मायच्या संगच गावले. आता मग त्याचा आता मला जाऊ दे, तुझ्या इनीले थांब, तुझ्या इनीचा कर पाहुणचार. तिघ्या इनी आल्या मस्त एकत्र, कर त्याचा पाहुणचार. मला जाऊ दे, मला दे इजाजत. आता भाऊजी करत नाही काय तर एक दोन दिवस? आता आजच्या दिवसच म्हणतो, कोणते 4-5 दिवस थांबा म्हणतो तुम्हाला तुले. आजच्या दिवसच थांब ना. पाहुणचार आता सगळ्या बरोबर, तू बी पाहुणचार होऊन जाते तुया बी. आणि तू बी कोणती येतो तशी घडी घडी? काहून येत नाही का मी? कोणत्याही कार्यक्रमात बोलावतो तर येत नाही का मी? हां, नाही काही एका दिवसासाठी का होईना पण येतो ना मी. हो, तशी येतं म्हणा, कार्यक्रमामध्येच येतं, तशी कुठं येतं? कबा चाल आपल्या बहिणीच्या घरी जाऊ राहू अशी कुठं येतं? तात्काळ येतं एका दिवसासाठी घाईनं घोड्यावर बसून येतं आणि घोड्यावरच बसून जातं. आता तिकडचं पाहा लागते ना हो समोता तुले. तुया बरं आहे बा, तीन तीन सुना आहे तुले. एक राहिली एक जाते, एक गेली तर दोन राहते, दोन गेल्या तर एक तरी राहते. माहीत तर एकटी एकटी सून आहे बापा. आणि तेही जाऊन बसली मायच्या घरी. आता कधी येते ना कधी नाही का, लग्न झाल्यावरच येते डायरेक्ट भावाचं. <laughs> नाही नाही, भावाचं लग्न मग आता लग्नाला टाईम आहे ना, 6 महिने टाईम आहे. दिवाळीच्या बाद काढायचं म्हटलं तर तेव्हापर्यंत राहीन काय? येऊन जाईन तुम तुझी सून. राय आता मस्त पाहुणचार करतो आता, जातो जातो करू नको आता. नाही हो बाई समोता, मला जाऊ दे बापा, जाऊ दे मला. त्या इनीला धरून ठेव, त्या इनीचा कर पाहुणचार. मला जाऊ दे, मी बहीणच होय, चालते मला. नाही बी पाहुणचार केला तर त्या इनीचा कर चांगला पाहुणचार. इनीचा तर करतो, इनीले सोडतो का मी इनीचा पाहुणचार केल्याशिवाय? पण तू याही करतो ना, तूही जाय. नाही बापा, मी नाही राहत. बरं चालली मी. हा, बाय, ध्यान ठेव, कर इनीचा चांगला पाहुणचार. चालली मी. हा, बरं जातच काय मग? जाय बापा मग, नाही रोकत तुला, जाय. हो ना, थांबून काय करू, वाखा होते म्हणून. नाही तर सून राहिली असती का नाही तर मी थांबली असती.
ठीक आहे ठीक आहे. बरं फोन करजो पोचली का. हो करतो करतो. बरं चाल बस चालली हं? हो हो जाय जाय.
बरं येईन बाई, द्या मग आम्हाला इजाजत आता. तिकडे गाई ढोरं आहेत मोकळे, लक्ष ठेवा लागते. तर निघतो आता, झालं ना आटपलं ना आपला कार्यक्रम जो होता आटपला, निघतो मग आता आम्ही बी.
काय येईन बाई, म्या काय म्हटलं मा बहिणीजवळ येईन मी सोडतच नाही पाहुणचार केल्याशिवाय. तिकडे फोन करून द्या, तिकडे होते बरोबर तुमचं काही एवढं तासं पाणी जात नाही काही. थांबा आता आजच्या दिवस पाहुणचार की करतो, उद्या जा. हो काही ऐकत नाही मी आता, काही बोलू नका, उद्या जा. जा नाही बिंदूची आई येईन बाई. हो बाई हो, थांबतो ना थांबतो, करा पाहुणचार करा मस्त. हो ना काजलची आई येईन बाई तर लयच आहे. हा आम्ही त्याच्या घरी गेलो तो मार पाहुणचार केला, हे केलं ते केलं, आणि आम्हाला मोका नाही देत काय पाहुणचार करायचा? तुम्हीच करता काय सगळं पुण्य तुम्हीच घेता काय? हा बरे आहे हो काजलची आई तुम्ही तर.
नाही बाई तसं नाही, पुण्य कायचं, आपलं कर्तव्य करा लागते. आता लेखा पुण्य ते भगवानच्या हाती, कोणत्या का कर्माले पुण्य देते आणि कोणत्या कर्माले पाप देते, तर आपण त्याचा विचार नाही करायचा पाप पुण्याचा, तो भगवानाच्या वर सोडायचा, आपण फक्त आपलं कर्म करत राहायचं.
हा बरं बसा. ललिताची आई तुम्हाला काही घाई नाही ना? घाई आता आता तुम्ही नाहीच म्हणतात, आता काय घाई करून काय करू. हां बरं सावकाश बसा मग, करा तिघी तिघी गोष्टी काम आहे माय, मी यायला सांगून देतो. हं? हो.
आता लोकांना सुरू केलं म्हणून आपणही सुरू करावं हे काही पटत नाही बा मला. आता त्याच्या वावरामध्ये मोटर पंपा विहीर सगळी सुविधा आहे, तर त्यानं लावलं बी पराठी तूर तर नाही बी पाणी आला तरी ते आपल्या विहिरीचं पाणी देऊ शकतात. आणि ज्याच्या वावरात सुविधाच नाही, फक्त वरच्या बरसातच्या पाण्यावरच आहे, तो कसा काय पेरन का? बस मी बी तोच विचार केला आणि म्हटलं आता एक एक दोन पाणी अजून येऊ देतो आणि मग लावायला सुरू करतो म्हणतो पराठे. मग एका दिवसात टोपणं होऊन जाते पुरी. मी नाही लावत का पराठे. आता स्वतःचं वावर असलं तर जमते, ठेक्या बटाईनं कुठं जमते का पराठे लावणं? आपलं ठेक्या बटाईचं काम आहे, तर आपण मी काय ज्वारी पेरून देतो, बस सोयाबीन, बस झालं, तेवढं पीक आपण मी काढून घेतो. घेऊन घे ना का एखादा एकर, एखादा एकर घेऊन घे असं मालमत्ता आपल्या जवळ. पैसा नाही पाहिजे काय का मालमत्ता घेवासाठी? एक एकर कितीचं होईन आता? एक एकर कमीत कमी 3-4 लाखाचं. ओलतीचं होतेच तेवढं, ओलतीचं होतेच तेवढं, चांगल्या जाग्यातलं चांगल्या परिसरातलं. मग तसं कोरडवाहू घेतो म्हणशील तर 1.5-2 लाखापर्यंत भेटून जाईल.
मोहनचे बाबा.
जाय का भाऊ, बाई बोलावते. हो हो. काहून काय झालं? हं?
पाहुणचार करायचा आहे म्हणतो ना, तर आणा ना काही आंबे घे, आंबे अजून ती तिन्ही इनीसाठी साड्या, हं? तिन्ही इनीसाठी साड्या आणि दोन्ही वयासाठी शर्ट पॅन्ट आणि त्या एकाही वयासाठी धोतर.
पाहुणचा हे तर जातो म्हणतात ना.
हो काहून असे कसे जातो म्हणते? त्याले आग्रह करा त्याले. आता अजून आता तिघही एक संग मग आले तर पाहुणचारच चांगलं, साडी गिडे नेसून घेऊन हा इनी आले मग काय एकटं एकटं आणाले कधी जाणं होते आणि लग्नात भेटते नाही भेटत नेसवाले. आता नेसून टाकून कपडे की घेऊन घेऊ मस्त पाहुणचार करून घेऊ. जाऊ नका देऊ त्याला, आग्रह करा, राहा म्हणा आजच्या दिवस, फक्त आजच्या दिवस, आज रात्री बस, उद्या सकाळी गेले तर काही फरक नाही पडत.
असं म्हणतो काय तो आग्रह करू का मग ते थांबाच म्हणू काय?
तर मग थांबा म्हणा, जाऊ नका देऊ. आणि पटकन जा आता आणि तिन्ही इनीसाठी साड्या, ब्लाऊज पीस, बांगड्या आणि इवायसाठी शर्ट पॅन्ट धोतर.
आता मी एकटाच जाऊ का मग कपडे किराणा हे आंबे गिंबे आणायला मी एकटाच जाऊ काय?
एकटे नाही तर मग कोणाला घेऊन जातात?
तू चाल ना संग.
मी कशी हो तुम्हाला समजत नाही, मी कशी येऊ संग? इनी घरी आहे आणि मी बाजारात येऊ का तुमच्या संग? त्याला एकटंच ठेवू का घरी?
आहे ना त्याच्या पोरी आहे ना, करतेत गोष्टी राहतेत.
नाही मी नाही येत तरी बी, जा ना तुम्हीच घेऊन या ना.
नाही तर मग असं कर, एखाद्या सून पोराले पाठवून दे, मदनले ना ललिताले पाठवून दे.
ललिताले ते काय आणून ते तिला समजते तरी काय, काय आणायचं कसं आणायचं? आणि मदनही एवढा हुशार नाही.
तर असं कर मग, नाही तर मोहनले ना बिंदूले पाठवून दे, जमते.
मोहन बिंदू बिंदूची अजून तब्येत खराब होईन, ते फोन गाडी तर फोन राहिली टंग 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 इकडे तिकडे हिंडन तर.
याले नाही पाठवत ना त्याला नाही पाठवत म्हणतो, तू येत नाही म्हणतो. मग चला शिकर ललिताले ना मदनले दे पाठवून, दोघाले दे बरं, दोघाले पाठवून कधी शिकतीन ते व्यवहार कधी शिकतीन दे पाठवून, सांगून देतो बरोबर, लिहून सांगतो सुनबाईले बरोबर आणते बरोबर.
पाहतो मग मी देतो पाठवून, नाही तर काजलले संग त्याच्या देतो पाठवून मग.
हो पाय तू दे पाठवून ते इले पोराले आणि सुनीले, मी युवाया संग थांबतो म्हणतो, ते आग्रह करतो थांबाचा.
हो ना, आग्रह करा त्याले, थांबा म्हणा, जाऊ नका म्हणा, लागन तर वावरगीवर पाहिले ना.
बरं बरं ठीक आहे. युवाई चला म्हणतो, येऊ तिकून शेत फिरून, आता टाईम आहे काय का फिराचा, आता निघतो म्हणतो ना आम्ही. बाया काय करून राहिले अंदर त्याची बहीण, निघायचं होतं तर घाईच नाही करत बाया, बसल्या मस्त. नाही नाही आज जाऊ नका आज, आता आज पाहुणचार करतो आता. हो कपडा लत्ता पाहुणचार मानपान सगळं करतो, आता जाऊ नका आज, आजच्या दिवस थांबा, आज रात्रभर थांबा, उद्या दादा सकाळी. हो का? नाही का नाही का थांबणं नाही होणार का? जाऊ दे आम्हाला, जाऊ दे, येऊ कधी बी मग करतो मानपान. नाही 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 मानपान आताच करतो मी, आता जाऊ नका, चला. बोर वाटत असन आता ती तिकडे तुमची व्यवस्था बरोबर लागली तर काही टेन्शन नाही. चला वावर शेतगीत फिरून येऊ मस्त, बोर लागत असन तर चला. नाही का आता जाऊ दे आम्हाला, जातो इथं एका दिवसासाठी आलो होतो बा, आटपलं ना आता कार्यक्रम साक्षगंधाचा, आता काय मानपान काय चल एखादी ते. हो बरोबर आहे बुराशिंग भाऊ, तुम्ही करता मानपान, आम्ही नाही करावं काय? आम्हाला नाही चान्स देत का मानपान करायचा? तुम्हालाच आहे का फक्त तुम्हीच करता काय? तसं नाही का, तसं नाही, आता मानपानाची काय गोष्ट का.
अहो नाही नाही, ते काही नाही, ती काही जाऊ नको, चला शेत फिरून येऊ. आज रातच्या मस्त पाहुणचार करतो. लागन तर चपटी पावटी काय पाहिजे ते सांगा अजून करू मस्त. काय म्हणते आपली पार्टी आपल्या शेतात जमते का? शेतात पार्टी मस्त चांगलं वाटन का? चारही आपण हिवाई हिवाई मिळून मजा येईन थोडंसं आगळं वेगळं. मग कसं का कसं ब्रशिंग भाऊ कसं काय म्हणतो? ठीक आहे, आता करू मग. चला चला मग, आता काय कशी पार्टी करतात मग? बरं चला, आपण पहिले शेतात जाऊन तिथं नियोजन करू पार्टीचं. हो ठीक आहे, चला.
काय म्हणतो हो, कायले बोलावली मला अंदर? बाहेर बसले आहे ना दोघे जणी, मला कायले अंदर बोलावली?
आई, तुला 500 रुपये पाहिजे होते ना, आणि मग वेळेवर जायच्या टायमाला मग टाईम नाही भेटला म्हणजे मग म्हणून तुला पैसे देवाला बोलावले. घे ना.
अमाय हो गड्या, आण दे मग, वेळेवर टाईम नाही भेटणार मग मी मागू कशी तुले?
घे, 1000 रुपये आहे, 500 रुपये ठेवतो जवळ.
काय दे हो 1000 रुपये? 500 दे, 500 पाहिजे फक्त, तिकीटलेच लागन, दुसरं काय तुले काम पडन ना, 500 दे.
घे ना आई, मले मागन ना मी त्या जवळ मागन, अजून काम पडलं म्हणजे. घे 500, 1000 रुपये ठेवून घे, तुले काम पडन.
आण दे बापा, तुले वापस करून देईन मी. आमचे रोजाचे भेटले म्हणजे तू येशील तई. आता लागनच, आता पेरणी डारणी पराठी लावणं हे ते लागनच काम, तर जेव्हा येशील ना तेव्हा तुले वापस करून देईन तुझे 1000 रुपये.
काय ले आई 1000 रुपये? 1000 रुपये वापस नको करजो, कपडे घेऊन घेजो याच्यासाठी, धैर्यासाठी कपडे घेऊन घेजो 1000 रुपयाचे. बस वाटण बी अजून मा त्या जवळले मा सासू सासऱ्याले का बा नातवासाठी घेते कपडे, गेल्या पिच्छे जेव्हा गेले तेव्हा नातवासाठी कपडे घेते असं वाटून. पैसे काय दिसते काय, कपडा तरी दिसन, पैसे तर खर्चच होऊन जाते, कपडे देजो घेऊन त्याला.
हो तसं करा ना माय, त्याले सोन्याचं काही चीज बी करायचं आहे हो, काय करून देतो म्हणतो अंगठी गिंगठी गोप काय.
आता कायले करता आता, आता करशील तर एकट्यात देशील. वाढदिवस करन का नाही, पहिला वाढदिवस धूमधडाक्यानं करन तेव्हा देजो करून, सगळ्याच्या समोर देजो. वाटन बी सगळ्याले का बाबा ललिताच्या आईनं कसा सोन्याचं केलं नातवासाठी.
हो तसं करून नाही, वाढदिवसाला जाणं मग मस्त सोन्याची अंगठी, नाही तर सोन्याचा गोप.
हो, तसंच नाही तर काय, तर सगळ्याच्या नजरेत बी पडलं पाहिजे ना केलेलं, नाही तर काय कामाचं. तू आता करशील ना देऊन देशील त्याला कोणाला माहीत बी होणार नाही. वाढदिवसात 10 गावच्या पाहुणे सगळे सगळ्याच्या देखत देशील तर अजून आपलं वट पडन.
हो हो.
ललिता
अमाय तुझी सासू बोलावते बा.
बरं चाल बाई चाल, काय ते बोलावते तर बापा, काय झालं तर अजून हे बनवून ते बनव करत असून.
हो चाल चाल.
अमाय इकडे आहे का आत्या बाई, काय म्हणता? मी तिकडे पाहून राहिले तुम्हाला. हो ललिता, इकडेच बोलावली मी तुले. काय म्हणता बोला ना, काही बनवायचं आहे काय? बनवतो ना मी, काही पापड गिपड तळतो नाही? नाही ते पापड गिपड सोड म्हणतो, तर तुझ्या आईसाठी, काजलच्या आईसाठी, बिंदूच्या आईसाठी आणि तिघासाठी बाबासाठी तर जातं काय बाजारात आणि कपडे घेऊन येतं काय? कपडे मी एकटी? मदनले घेऊन जाय, दोघं जण जा आणि घेऊन या. 3 साड्या घेऊन ये, 3 ब्लाऊज पीस आणि 3 डझन बांगड्या आणि 2 शर्ट पांट पीस आणि एक तुझ्या बाबासाठी धोतरचं पान आणि एक शर्टाचं पान. मी जाऊ काय? काऊन बिंदुताईले नाही पाठवत आणि मोहन भाऊजीले? नाही आता बिंदुले अजून तब्येत खराब होईल ना अजून तिची. हे ऊन किती तपून राहिली, सणकून राहिली, सण सण ते अजून तंगत तंगत जाईन काय?
अमाय हो आत्याबाई बरोबर आहे, मले समजन काय तर मग एवढं सगळं. तू व्यवहारात जाशील तेव्हाच तुला समजन ना, समजलं नाही पाहिजे का तुला? घरातच बसून राहशील काय उलट्या तिलट्या गोष्टी करत? जाय चांगले कपडे घेऊन ये साराईसाठी आणि आंबे घेऊन ये, आंबे पनीर पाहुणचार करू मस्त. लागलं तर काजलला घेऊन जाय. काजल जाताना संग हे मदन भाऊजी ललिता आणि तू तिघ जण संग चालले जा आणि घेऊन ये. आई मी काय नाही आता बाई काजलले हे आहेत ना संग धैर्याचे बाबा, तर मीच जातो ना घेऊन येतो ना. काय 3 साड्या तिघीसाठी, 3 ब्लाऊज पीस आणि 3 डझन बांगड्या आणि 2 पॅन्ट पीस आणि 1 धोतर 1 शर्ट पीस. हो हो एवढं एवढं सगळं आणायचं आहे. आणि आंबे पनीर गिनीर अजून हिरवा भाजीपाला थोडासा. ठीक आहे आता बाई आणतो मी, सगळंच आणतो मी. दोघं जण धैर्याला पाहिजे पण. हो त्याला पाहतो, झोपलाय काय? हा आता झोपला आहे तो, उठला म्हणजे पाणी गिनी 5 जण दूध देऊन देता त्याला. हो त्याला पाहतो आम्ही. आणि सादरच आणजो, नाही तर बस पचका पालो चिंदी बाजार घेऊन येशील. हो साजऱ्या मायगाच्या चांगल्या 1500 2,000च्या आणजो एक एक साडी. हां सगळं चांगलंच आणजो, ब्रँडेड. काही फिकर नको करा आता बाई तुम्ही, आता मावर सोपवलं ना तुम्ही, मी सगळं चांगलं करतो, मस्त आणतो. हो जाय मग आता पटकन, ते तो मदन दुकानात असन तो, त्याला तिथून घेऊन जाय दुकान बंद करून. हो पैसे द्या ना मग. हो हो पैसे किती देऊ? तरी देऊन द्या 40,000. ओ बापरे 40,000? एखादा लाख घेऊन जाय ना, एखादा लाख देऊ का? तर एखादा लाख देऊन द्या मग, होते तेवढ्यात करून घेईन मी. वा हो बैचंदा माय माता माय, 1 लाखाचं होईन काय? 3 साड्या 2-2 हजाराच्या पकड 3 साड्या कितीच्या होईन? 1 लाखाच्या होईन काय? नाही पण मग अजून आंबे किराणा अजून शर्ट पीस पॅन्ट पीस लागन नाही काय? तरी काजल 1 लाख लागन काय हो? <laughs> काय ले आई 20,000 देऊन द्या ना, होते तेवढ्यातच, वापस येईन लागन तर तेवढ्यातूनच. हा 20,000 देतो आणि तेवढ्यात बरोबर आता 2,000 म्हणलं तर 2,000ची ना चांगली पाहून क्वालिटी की चांगलं पाहून 1500 पर्यंत बी भेटली तर चालते. आणि 20,000 देतो आणि पैसे वापस आणजो त्याच्यातून बी, नाही तर बस मदनजवळ देतो पैसे, मदनजवळ देतो. हा आता बाई ठीक आहे, मग 20,000 द्या, मी त्याच्याजवळ देऊन देईन पैसे. हो आणि मी जे सांगितलं ते त्याला सांगतो सगळं, असं असं म्हणे म्हणा आई. हा आता बाई ठीक आहे, चल देतो पैसे. चला.